Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कबनुरातील मारहाण प्रकरणी 11 जणांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा. घरात घुसून साहित्य बाहेर टाकून 5 जणांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्याचा प्रकार कबनुरातील दत्तनगर येथे घडला होता. या प्रकरणी सुमेश सुरेश सुतार, वय 40, राहणार दत्तनगर कबनूर यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी 11 जणांच्या विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. याबाबतची अधिक माहिती अशी, दत्तनगरमध्ये राहणारे सुमेश सुतार हे सुतार काम करतात. ते 1 जून रोजी सायंकाळी घरी असताना अचानक प्रकाश रानभरे, ज्योती रानभरे, संगीता मठपती, किरण मठपती, विशाल मठपती, सूरज सुतार यांच्यासह अन्य अनोळखी 6 जण घरात घुसले. त्यांनी सुमेश आणि त्यांच्या पत्नीस हे घर आमचे आहे, तुम्ही या घरात राहायचे नाही असे म्हणत घरातील साहित्य बाहेर काढून टाकले. तसेच सुमेश, त्यांची पत्नी वनिता विभावरी या 2 मुली, मुलगा सर्वेश अशा 5 जणांना शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.